तेल्हारा शहरातील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सार्वजनिक वाचनालय व अण्णाभाऊ साठे बहुउद्देशीय शिक्षण संस्था तेल्हाराच्या संयुक्त विद्यमाने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष सुरेश शिंगणारे, मार्गदर्शक ग्रंथमित्र रामेश्वर पोहेकर, सेवकराम हेरोळे, शिवाजी अजबे, सुनील सुरतने, विजय घोडे, सत्कार मूर्ती सेवानिवृत्त मुख्याध्यापक सुभाष दुतोंडे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अजय गावंडे तालुका प्रमुख, उद्घाटक मधुकर वानखडे हे होते. प्रथमतः कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा उपस्थित मान्यवरांनी छत्रपती शिवराय, वस्ताद लहुजी साळवे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या महामानवाला पुष्पमाला अर्पण केली व सत्कारमूर्ती सेवानिवृत्त मुख्याध्यापक सुभाष दुतोंडे व अजय गावंडे यांचा संस्थेचे अध्यक्ष नागोराव वानखडे यांच्या हस्ते शाल पुष्पहाराने सत्कार करण्यात आला. यावेळी मधुकर वानखडे यांनी वाचनालयाप्रती मनोगत व्यक्त करून वाचनालयातील बालवाचक विद्यार्थ्यांना स्वखर्चाने शालेय साहित्य वाटप केले व अजय गावंडे यांनी 5000 रुपयाची देणगी ग्रंथ खरेदीसाठी देण्याचे कबूल केले. उद्घाटनपर भाषणात मधुकर वानखडे यांनी सांगितले की, वर्तमानकालीन परिस्थितीमध्ये बालवाचक, सभासद, ग्रंथप्रेमी तथा स्पर्धा परीक्षा विद्यार्थ्यांना सार्वजनिक ग्रंथालयाची अत्यंत आवश्यकता आहे. त्यासाठी वाचनसेवा देण्याचे काम अण्णाभाऊ साठे वाचनालय करीत आहे. पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून जे युवा पत्रकार विजय घोडे यांनी सांगितले की, वाचनालयामध्ये शैक्षणिक, सांस्कृतिक व ग्रंथालयीन उपक्रमासोबत वृक्षारोपण केले तर वातावरण निर्मिती होईल. उत्तम वातावरण निर्मिती झाल्यास आरोग्यास लाभदायक ठरेल. पत्रकार सेवकराम हिरोळे यांनी सांगितले की, वाचनालयाचा प्रचार आणि प्रसार करण्याचे पवित्र कार्य मीडियाच्या माध्यमातून मला लाभलं. तसेच भविष्यात वाचनालयाची उत्तरोत्तर प्रगती होत राहो याबाबत शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाला तेल्हारा नगरीतील वाचक, सभासद, ग्रंथप्रेमी अभिजित दुतोंडे, मंगेश दुतोंडे, बबन दुतोंडे, विष्णू वानखडे, कैलास भटकर, बानू वानखडे, भगवान वानखडे, सुरेश तायडे, प्रकाश पाठक, नारायण शेळके, बबन शेळके, किसन आमले, विमल वानखडे, कांता दुतोंडे, भिकाबाई वानखडे यांची उपस्थिती होती. तसेच महिला व मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे संचालन ग्रंथमित्र रामेश्वर बोयकर यांनी व आभार प्रदर्शन नागोराव वानखडे यांनी केले.
ते अण्णाभाऊ साठे हे फक्त 1.5 दिवसाची शाळा शिकलेले आहेत. यांना.